स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत बघा सर्व शिफ्टमधील प्रश्न या ठिकाणी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत तत्पूर्वी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे बघा पहिला प्रश्न आहे या ठिकाणी अंगणवाडी कार्यकर्त्याचे प्रमुख कार्य काय आहे बघा अंगणवाडी कार्यकर्त्याचे प्रमुख कार्य काय आहे तर बघा या ठिकाणी पर्याय आहेत शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे बालक व मातापूरक पोषण वितरण करणे युवकांसाठी शैक्षणिक कार्यक्रम आणि आर्थिक मदत प्रदान करणे तर या ठिकाणी जे आहे काय तर बालक आणि माता यांना पूरक पोषण वितरण करणे हे या प्रश्नाचं उत्तर आहे त्यानंतर पुढचा प्रश्न बघा ग्रामीण जनता आरोग्य केंद्र बघा ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करणारे कोण आहे बघा ग्रामीण जनता आणि आरोग्य केंद्र यांच्यामध्ये दुवा म्हणून जे कार्य करतात ते असतात आशा कार्यकर्ते ओके अशा कार्यकर्ते या असतात वेगळ्या असतात याच्यामधील दुवा म्हणून कार्य करतात पुढचा प्रश्न बघा लसीकरण यामध्ये आ, किती वर्षाखाली मुलांचा येतात तर बघा या ठिकाणी आपल्याला माहीत आहे शून्य ते सहा वर्ष ओके किती शून्य ते सहा वर्षामध्ये मुले त्या ठिकाणी येत असतात तर त्यामुळे जे आहे या प्रश्नाचं उत्तर का असणार तर पर्याय क्रमांक चार सहा वर्ष पुढचा प्रश्न बघा हो भारताचा बालहक्क संरक्षण आयोग कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आलेला आहे बघा जो बालहक्क अधिनियम आयोग आहे हा कोणत्या याच्याखाली स्थापन करण्यात आलेला आहे असा प्रश्न आहे तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र कोणता अधिनियम तर तो अधिनियम आहे या ठिकाणी बघा राष्ट्रीय बालक आयोग अधिनियम पर्याय क्रमांक चार विद्यार्थी मित्र प्रश्न आवडत असल्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे तुम्हाला दररोज या प्रकारचे प्रश्न आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील पुढचा प्रश्न आहे राष्ट्रीय बालक आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे बघा या ठिकाणी कार्यालय दिला आहे तर याचं कार्यालय आहे विद्यार्थी मित्रो या ठिकाणी नवी दिल्ली येते कुठे आहे दिल्ली या ठिकाणी आहे ओके बघा राष्ट्रीय बालक आयोगाचे कार्यालय कुठे आहे तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे तसेच विद्यार्थी मित्रो या व्हिडिओमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली टेलिग्राम चॅनलला देखील तुम्हाला जॉईन करायचं आहे सर्व पी एफ तुम्हाला तिथे मिळतील पुढचा प्रश्न बघा किशोर शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आली किशोरी शक्ती योजना जी आहे ही केव्हा सुरू करण्यात आली असा प्रश्न आहे तर विद्यार्थी मित्र सन दोन हजारमध्ये ही योजना जी आहे ती सुरू करण्यात आली होती किशोर शक्ती योजना कधी सन दोन हजारमध्ये सुरू करण्यात आली होती मित्रांनो व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे जेवढे जास्त तुम्ही चॅनल सबस्क्राईब करसाल तेवढेच अधिक व्हिडिओ तुम्हाला दररोज बघायला मिळतील ओके चला या व्हिडिओला लाईक करायचा आहे शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करायचा आहे पुढचा प्रश्न बघा राष्ट्रीय महिला आयोग कायदा या वर्षीचा आहे कोणत्या वर्षीचा राष्ट्रीय महिला आयोग कायदा तर आहे एकोणीसशे नव्वदचा आहे ओके राष्ट्रीय महिला आयोग कायदा करायचा आहे तर एकोणीसशे नव्वदचा आहे ओके चला पुढील प्रश्न बघा इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना राबवण्याचे केंद्रस्थान कोणते तर बघा यासाठी ही जी योजना आहे ही अंगणवाडी स्तरावर राबवली जाते ओके मातृत्व या ठिकाणी म्हटलं ओके बघा काय आहे तर मातृत्व सहयोग तर ही अंगणवाडी स्तरावरती राबवणारी केंद्रस्थान आहे याचं ओके पुढचा प्रश्न आहे गरोदर मातेस रात आंधळेपणा रिकामे जागा जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो बघा ज्या गरोदर माता असतात त्यांना रात आंधळेपणा हा विटॅमिन एच्या म्हणजे जीवनसत्व अच्या कमतरतेमुळे होतो पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे मित्रांनो अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा एका वर्षापर्यंत बाळाला साधारणपणे किद्दा देतात विद्यार्थी मित्रो जे एका वर्षामध्ये असतात बाळाला या ठिकाणी साधारण जे असतात सहा ते आठ दात देत असतात किती सहा ते आठ दात येत असतात त्यामुळे पर्याय क्रमांक तीन सहा ते आठ हे प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे पुढचा प्रश्न बघा सबला योजना केव्हा सुरू करण्यात आली जी सबला योजना आहे सबला योजना ही केव्हा सुरू करण्यात आली तर विद्यार्थी मित्रो सबला योजना जी आहे ती एकोणवीस नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी सुरू करण्यात आली कधी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार दहामध्ये मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व्हिडिओला शेअर करायचं आहे सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे ओके चला पुढचा प्रश्न बघा राष्ट्रीय बाल पुरस्कार हा राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणत्या वयोगटातील बालखी पात्र असतात तर बघा राष्ट्रीय बाल पुरस्कार प्राप्त करण्यासाठी कोणत्या वयोगटातील बालकी पात्र असतात तर सहा ते अठरा वयोगटामधील ओके पुढचा प्रश्न बघा अंगणवाडी केंद्राचा उद्देश काय आहे अंगणवाडी केंद्राचा उद्देश काय असतो मुलांचे शिक्षण स्त्रीभूण हत्या थांबवणे आरोग्यसेवा प्रदान करणे किंवापैकी सर्व तर बघा जी अंगणवाडी केंद्र आहे याचा मुख्य उद्देश असतो आरोग्य पोषण सेवा प्रदान करणे ओके चला पुढचा प्रश्न बघा पोषण अभियानाच्या यशस्वीसाठी कोणता उपक्रम महत्त्वाचा आहे बघा पोषण अभियानासाठी यशस्वीसाठी या ठिकाणी आरोग्य जे आहार आहे आहारासंबंधी माहिती प्रसारण बरोबर आहे बालकाच्या शिक्षणाचा प्रचार करणे हे देखील बरोबर आहे शहरी गरिबांना मदत करणे हे देखील बरोबर आहे म्हणजेच एकंदरीत आपण म्हणू शकतो की वरीलपैकी सर्व हे या प्रश्नाचं उत्तर आहे ओके वरीलपैकी सर्व क्लिअर आहे सर्वांना चला पुढचा प्रश्न घेऊया अंगणवाडी कार्यकर्त्यांचे प्रमुख कार्य काय आहे बघा जे अंगणवाडी कार्यकर्त्यांचे प्रमुख कार्य काय शेतकऱ्यांना प्रशिक्षण शेतकरी नसणार युवकांना हे नसणार आर्थिक मदत नाही तर विद्यार्थी मित्र याचं मुख्य कार्य काय तर बालक व माता यांना पूरक पोषण आहार देणे अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करसाल तर आम्हाला अजून व्हिडिओ मिळवण्याची प्रेरणा मिळते आणि आम्हाला समजतं की आमचा कंटेंट जो आहे तो योग्य प्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे काय समस्या असल्यास कमेंट करायचं आहे ओके चला विद्यार्थी मित्रो पुढील प्रश्न घेऊया पुढचा प्रश्न बघा पुढचा प्रश्न आहे पोषण अभियानाचा एक घटक म्हणजे मिशन इंद्रधनुष्य ओके okay? मिशन इंद्रधनुष्य याचा मुख्य उद्देश काय आहे तर बघा बालकांना पोषण आहार वितरण करणे बालकांचे लसीकरण कुपोषण कमी की मुलांच्या शिक्षणाचा प्रसार बघा मिशन इंद्रधनुष्य लसीकरणा लसीकरणासंदर्भात आहे हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे ओके मिशन इंद्रधनुष्य या ठिकाणी काय तर बालकांचे लसीकरण ओके okay? लक्षात असू द्या वारंवार रिपीट होणारा हा प्रश्न आहे आय सी डी एस योजनेत पूरक पोषण कसट दिले जाते बालकाचा मानसिक विकास शारीरिक पोषण सुधारणा आर्थिक साहित्य शिक्षण मदत बघा जे पूरक पोषण असतं हे बालकांच्या विद्यार्थी मित्रो शारीरिक पोषण सुधारणा ज्या असतात त्यासाठी असतं ओके पूरक पोषण या ठिकाणी ओके चला पुढचा प्रश्न बघा पुढील प्रश्न आहे पोषण अभियानाचा प्रमुख उद्देश बघा पोषण अभियानाचा प्रमुख उद्देश बालविकास कार्यक्रम बरोबर आहे किशोरवरील मुलांसाठी पोषण कार्यक्रम अगदी योग्य आहे महिला सक्षमीकरण हे देखील योग्य आहे वरीलपैकी सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ओके वरीलपैकी सर्व हे या ठिकाणी पोषण अभियानाचा मुख्य उद्देश आहे ओके चला पुढचा प्रश्न बघूया राष्ट्रीय बालहक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षांची वयाची रिकामी जागा वर्ष पूर्ण केल्यानंतर त्यांना ते पद धारण करता येत नाही बघा ज्यावेळेस वयाची हो पासष्ट वर्ष हो ती पूर्ण करतेनंतर त्यांना पद धारण करता येणार नाही यामुळे या, या प्रश्नाचं उत्तर काय तर या ठिकाणी असणार पासष्ट ओके चला पुढचा प्रश्न बघा हो पोषण अभियानात जनजागृती कशाद्वारे केली जाते पोषण अभियानामध्ये जनजागृती ही कशाद्वारे केली जाते घरगुती बेटी आरोग्य शिबिरे सामाजिक अभियाने तर विद्यार्थी मित्रो या सर्वच पद्धतीने जे असते या ठिकाणी पोषण अभियानामध्ये जनजागृतीही केली जात असते मित्रांनो अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे ओके सर्वांनी रिक्वेस्ट आहे सर्वांना की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे तुम्हाला डेली जे असते या स्वरूपाचे प्रश्न आपल्या चॅनलला बघायला मिळतील ओके बघा याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या परीक्षा होणार आहेत त्या लेखाओ हो, कोषागार विभाग समाजकल्याण विभाग आदिवासी विभाग या सर्व विभागांच्या परीक्षेसाठी देखील तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन अगदी मोफतमध्ये आपल्या या चॅनलवरती मिळणार आहे त्यामुळे सर्वांनी काय करायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे ओके चला पुढील प्रश्न घेऊया पुढचा प्रश्न पहा न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस कोण जबाबदार होते गोपाळ हरी देशमुख बाळकृष्ण जांभेकर जगन्नाथ शंकर शेटकी गोपाळ गणेश आगरकर न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस गोपाळ गणेश आगरकर हे जबाबदार होते ओके बघा पुढचा प्रश्न बघा आता हा प्रश्न देखील रिपीटेड आहे विद्यार्थी मित्र सर्वात कमी बाल लिंगोत्तर कोणत्या राज्यामध्ये आहे ओके तर बघा या ठिकाणी हरियाणा राज्यामध्ये सर्वात कमी बाल लिंग गुणोत्तर या आहे यापूर्वी देखील हा प्रश्न विचारण्यात आला होता रिपीटेड स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात विद्यार्थी मित्रो चला क्लिअर आहे सर्वांना ओके त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया पोषण अभियानाची सुरुवात कधी झाली बघा जे पोषण अभियान आहे तर या पोषण अभियानाची सुरुवात केव्हा झाली असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसतो तर बघा पोषण अभियान अभियानाची सुरुवात जी आहे सण दोन हजार अठरामध्ये झाली कधी दोन हजार अठरामध्ये पोषण अभियानाची सुरुवात ओके चला पुढील प्रश्न बघा अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य काय आहे बघा यापूर्वी अंगणवाडी सेविकांचे मुख्य कार्य काय आहे तर गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे ओके गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे अंगणवाडी सेविकांचे हे मुख्य कार्य आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो पुढचा प्रश्न घेऊया मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी किती लोकसंख्या आवश्यक आहे बघा मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी किमान चारशे ते आठशे लोकसंख्या त्या ठिकाणी आवश्यक हो असते किती चारशे ते आठशे लोकसंख्या जी असते त्या ठिकाणी मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी ही आवश्यक असते त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया विद्यार्थी मित्र बघा जननी सुरक्षा योजना केव्हापासून सुरू करण्यात आली जननी सुरक्षा योजना जी आहे ही केव्हापासून सुरू करण्यात आलेली आहे तर ही या ठिकाणी विद्यार्थी मित्र दोन हजार आठपासून जननी सुरक्षा योजना ही सुरू करण्यात आलेली आहे ओके चला पुढचा प्रश्न बघा कुपोषण म्हणजे काय तर कुपोषण म्हणजे काय तर आवश्यक पोषण घटकांची कमतरता असणे म्हणजे कुपोषण विद्यार्थी मित्र तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे ओके ही एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला या ठिकाणी चला या व्हिडिओमध्ये एवढंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद